असं मस्त आपलं चटपटीत कारलं फ्राय तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही. तुम्ही हे भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असं मसाला कारलं फ्राय. तर त्यासाठी मी इथं चारशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत, असे पांढऱ्या कलरचे कारले घेतलेले आहेत. तर आता एका कारल्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. याला आपल्याला आता मधून कट मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे कट मारून घेतलेला आहे मी. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच एका कारल्याचे दोन भाग करून असा कट मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी सगळे कारले कापून घेतलेले आहेत असं कट मारून. यामधलं बीसुद्धा सगळं काढून घेतलेलं आहे मी सगळ्या कारल्यामधलं अशा प्रकारे. इथं मी एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेले आहे. आपल्याला हे दोन्ही मिक्स करून आता या कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये भरायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे सगळ्या कारल्यामध्ये. अशा प्रकारे मी हळद आणि मीठ सगळ्या कारल्यामध्ये भरून घेतलेलं आहे. तर इथं एक चाळणी घेतलेली आहे मी, या चाळणीमध्ये कारले आपल्याला ठेवून द्यायचे आहेत अशा प्रकारे. तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावर आपल्याला हे कारले दहा ते पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायचे आहेत. आणि आपलं उकळलेलं आहे तर यावर आपल्याला हे चाळणी ठेवून द्यायचे आहे. आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायचे आहेत कारले आपल्याला. ते कारले स्टीम होते तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. मी इथं दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ, दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे थोडे भाजल्यानंतरच आपल्याला तीळ आणि खोबरं घालायचं आहे. खोबरं आणि तीळ लवकर भाजतात, त्यामुळे आपल्याला नंतरच घालायचं आहे खोबरं आणि तीळ. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला तीळ आणि खोबरं. तीळ आणि खोबरंसुद्धा आपल्याला एक मिनिट भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तीळ आणि खोबरं लवकर भाजलं जातं. यामध्येच आपल्याला लसूण आणि कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला एक मिनिटभर. खोबरं आणि तीळसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून याला थोडंसं आपल्याला थंड करायचं आहे. मसालासुद्धा आपला थंड झालेला आहे व्यवस्थित. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आता हा मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा काळा मसाला, घरी बनवलेला साठवणीचा मसाला आहे. त्यानंतर मीठ घालायचं आपल्याला. मीठ कमीच घालायचं आहे, कारण आपण कारल्याला सुद्धा मीठ लावलेलं आहे, त्यामुळं थोडंसं कमीच घालायचं आपल्याला मीठ. त्यानंतर इथं थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे पाणी न घालताच. अशा प्रकारे आपला मसाला झालेला आहे, तुम्ही बघू शकता. न पाणी घालताच हा मसाला मी काढून घेतलेला आहे, असं बारीक झालेला आहे मसाला. आपले कारलेसुद्धा स्टीम झालेले आहेत, व्यवस्थित आपले कारले स्टीम झालेले आहेत. तर आता आपल्याला एक पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. यामधला हळद आणि मीठ लावलेलं आपल्याला धुवून काढायचं आहे. एकच पाण्याने धुवायचं आहे आपल्याला, जास्त पण पाण्यानं धुवायचं नाही आपल्याला. मी एक पाण्याने हे कारले धुवून घेतलेले आहेत. आता आपण जे बनवून घेतलेला मसाला होता तो आपल्याला कारल्यामध्ये भरायचा आहे. व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे कारल्यात मसाला भरून घ्यायचा आहे.
सर्व कारल्यामध्ये आपल्याला अशा प्रकारेच मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे मी सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे आपल्या मसाला उरलेला आहे, तर हे सुद्धा आपल्याला या कारल्याच्या भाजीमध्ये वापरायचं आहे. इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे, तर यामध्ये आपल्याला मसाला भरलेले कारले घालायचे आहेत. आता आपल्याला एक ते दोन मिनिट असेच ठेवायचे आहेत, नंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत कारले. एक मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण हे कारले पलटी करून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण कारले आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता यावर आपल्याला एक ते दोन मिनिट झाकून ठेवायचं आहे, नंतर पुन्हा दुसरी बाजू पलटी करायची आहे. दोन मिनिट झालेले आहेत, तर आता आपण झाकण काढून बघूया. आता आपल्याला राहिलेला मसाला सुद्धा यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. खूप छान लागतं अशा प्रकारे केलेले कारलं, अजिबात कडू लागत नाही. लहानापासून मोठ्यापर्यंत हे अशा प्रकारे केलेली कारल्याची भाजी आवडते. खूप छान लागते, कडू तर अजिबात लागत नाहीये. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. परत यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. झाकण काढून बघूया आपण. अशी मस्त झालेली आहे आपली कारल्याची भाजी. असं एकदम मऊ झालेलं आहे कारलं. तयार झालेलं आहे आपलं कारलं फ्राय. तर आता आपण खाली काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता, अगदी चटपटीत आपलं कारलं फ्राय तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या अजून चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.